बघा, एका ग्रंथालयात हिंदी विषयाची 20% पुस्तकं आहेत व उरलेल्या पुस्तकाच्या 50% इंग्रजी विषयांची पुस्तकं आहेत, तर 9000 पुस्तकं इतर भाषेत आहेत. तर ग्रंथालयातील इंग्रजी विषयांची पुस्तकं किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, हे ग्रंथालय आणि हे 100% म्हणजे ग्रंथालयातील एकूण पुस्तकं. आता गणित काय काय म्हणते? ग्रंथालयात हिंदी विषयाची 20% पुस्तकं आहेत. करा, 20% मायनस करा. हिंदी विषयाची पुस्तकं वजा करा. उत्तर 80% पुस्तकं उरतात. आता या उरलेल्या पुस्तकाच्या 50% इंग्रजी विषयांची पुस्तकं, उरलेल्या पुस्तकाच्या 50% इंग्रजी विषयांची पुस्तकं, पुस्तकं उरले 80%. 80%चे 50% म्हणजेच अपूर्णांक स्वरूपात मांडणी कशी? 1/2. 50% म्हणजे अर्धा भाग. अपूर्णांक स्वरूपात मांडत असताना 1/2 असा मांडतात. उरलेल्या पुस्तकाच्या 50% इंग्रजी विषयाची पुस्तकं आहेत. उरलेल्या पुस्तकाची टक्केवारी 80%, 80%चे 50% म्हणजे अर्धे. अशा पद्धतीची मांडणी. हा भाग 40 न जातो. उत्तर 40%. 80%चे अर्धे म्हणजेच 50% अर्थात 40% पुस्तकं गणित म्हणते इंग्रजीची आहेत. लक्षात घ्या.
लक्ष दिल्याशिवाय लक्षात काही बसत नसते लेकरांनो. माझा सुविचार, लक्ष दिल्याशिवाय लक्षात काही येत नाही. आता लक्ष द्या, परत इथं 100% एकूण पुस्तके पैकी 20% हिंदीची पुस्तकं. लक्षात घ्या, इथं 80% उरले होते. 80%च्या 40% हे पुस्तक आहेत इंग्रजीची. आता वजाबाकी ही करा, 80%तून 40 गेले, 40% उरतात. मग हे उरलेले 40% म्हणजेच प्रश्नात दर्शवलेले इतर पुस्तक होत, जे की 9000 आहेत. हे इतर पुस्तक 9000 होत. मग आता प्रश्न मनाशी असा करा की ग्रंथालयातील एकूण पुस्तकांची संख्या किती? 40% म्हणजे हे इतर पुस्तक जे 9000 आहेत असं गणित म्हणते. प्रश्न मनाशी असा की ग्रंथालयातील एकूण पुस्तकांची संख्या किती काढण्यासाठी अशी कोणती संख्या आहे जिचे 40% म्हणजे 9000 होतात? अशा पद्धतीचा प्रश्न. अशी एक संख्या आहे जिचे 40% म्हणजे 9000 होतात अशी मांडणी करा. एक्स 40 सोबत गुणिला गुणाकार 40 एक्स छेदस्थानी 100 बराबर समोर 9000. 40 एक्स एकटे करा, 9000 कडे जाताना 100 गुणिला एक्सला एकटं करा, 9000 गुणिला 100 कडे जाताना हे 40 भागीला स्वरूपात. लेकरांनो लक्ष द्या, इथं शून्याला शून्य गायब, बे पंच 10, बे दोन्ही 4 आणि बे 45 म्हणजे काय 90, उरले 0 2 45 वर. अर्थात यक्स बराबर काय तर 4500 गुणिला 5 हा गुणाकार, 5 0 0 5 0 5 0 0 5 0 0, 5 5 25, हातचे आले 2, 5 चूक 20 आणि 2, 22,500 एकूण पुस्तकं आहेत. पैकी इंग्रजीची पुस्तकं आहेत 40%. गणित म्हणते की इंग्रजी विषयाची पुस्तकं किती? ग्रंथालयातील पुस्तकांची संख्या कळाली 22,500. या 22,500 पुस्तकापैकी प्रश्नामध्ये इंग्रजी विषयाची पुस्तकं विचारली. इंग्रजी विषयाच्या पुस्तकाची टक्केवारी 40% म्हणून आता काय करायचं की या 22,500चे 40% शोधा. 40% मांडत असताना 40 छेदस्थानी 100 अशी मांडणी. 2 शून्याला 2 शून्य गायब, 225 गुणिला 40 हा गुणाकार. 0 4 5 20, 2 4 2 8 आणि 2 10 0, हातचा आला 1, 4 2 8 आणि 1 9, 9000 ही लेकरांनो इंग्रजीची काय हो पुस्तकं. कळालं नसल गणित एखाद्या वेळेस पुन्हा एकदा रिपीट करा. प्रश्नामध्ये इंग्रजी विषयांची पुस्तकं किती असा प्रश्न, 9000 हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. शेकडेवारी तसेच अपूर्णांकावरील शाब्दिक उदाहरणे या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.